शासकीय रुग्णालय घाटी या ठिकाणी जिल्ह्यातून आणि ग्रामीण भागातून गरीब रुग्ण उपचाराकरिता येत असतात. घाटी प्रशासनाने मध्यंतरी असा निर्णय घेतला की आम्ही बाहेरून औषधी मागवणार नाही, जे काही औषधी रुग्णांना लागत आहे ते आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ. परंतु माझं घाटी प्रशासनाला अशी मागणी आहे की या ठिकाणी प्रधानमंत्री जन औषधी केंद्र जे आहे ते कशासाठी हवं? घाटीमधून जर रुग्णांना औषधी मिळत असेल तर प्रधानमंत्री जन औषधी केंद्र त्याचं या रुग्णालयामध्ये कामच नाही पाहिजे, ते बंद झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की प्रधानमंत्री जन औषधी केंद्र हे स्वस्त औषधी केंद्र नावाने ओळखले जातं, परंतु या ठिकाणी मिळणारं जे औषध आहे ते चढ्या भावाने हे रुग्णांना दिलं जातं. गोर गरीब रुग्णांची या ठिकाणी पिळवणूक होत आहे, आर्थिक फसवणूक होत आहे आणि लूट होत आहे. त्यामुळं हे जन औषधी केंद्र हे तात्काळ बंद झालं पाहिजे. लोकल औषधीच्या नावाखाली, परचेसच्या नावाखाली या मेडिकलमधून लाखो रुपयाचं कागदोपत्री औषधी मागवलं जातं, परंतु रुग्णांना ते औषधी दिल्या जात नाही. रुग्ण हे स्वतःच्या स्वखर्चाने औषधी मागवतात आणि आपल्या रुग्णांना लावतात, परंतु जनऔषधी केंद्र आणि घाटी प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी आणि डॉक्टर्स हे या औष या ठिकाणाहून फक्त कागदोपत्री औषधी मागवतात आणि त्याची लाखोची बिलं हे प्रशासनाकडून उकळतात, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. त्या संदर्भामध्ये मिलिंद पवार यांनी माहिती अधिकारामध्ये असे बोगस बिलंसुद्धा मागवलेले आहेत आणि ते घाटी प्रशासनाला आम्ही सादर केलेले आहेत. आणि घाटी प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही याची चौकशी करू आणि जे दोषी त्यामध्ये आढळतील त्यांच्यावरती कारवाई करू, पण हे चौकशीच्या नावाखाली हे सर्व प्रकरण नंतर बंद हो केलं जातं. चौकशी हे निष्पक्षपणे झाली पाहिजे आणि जर रुग्णांची या ठिकाणी लूट होत असेल तर त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
तुमचं नाव?
Manish Narwade, Republican Party of India, Sachin Kharat.